नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फॉर्च्युनरचं मैदान जवळ येतं आहे येत्या नऊ नोव्हेंबरला आणि मैदान जवळ येतं आहे, त्याच्यामुळे चर्चा चालू आहे टॉप नंदींची, टॉप नंदींच्या पायऱ्यांची. तर मित्रांनो, टॉप नंदींमध्ये टॉपला मित्रांनो नाव येतं ते घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, एक दुसरा एक बैल मैदान झालं आहे, आपलं माहितीच आहे. नियम जे नियम होते त्यांच्यामध्ये आता संपूर्ण फायनल मित्रांनो नियम आलेत. तर घोटच्या सर्जासोबत कोण दिसू शकतो? तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा बबलू चाचा किल्ले म मच्छिंद्रगड यांचा राजा, बबलू चाचांचा राजा आणि घोटकरांचा सर्जा हा एवन जोड आपल्या फॉर्च्युनर मैदानात दिसू शकतो. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉपचे अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. आणि तुफान असं स्पीड आहे राजालासुद्धा, त्याच्यामुळे राजाने घोटचं सर्जा समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा ही हा पायरा होण्याची खूप जास्त शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.